कधीतरी असं होतं, आपल्याला sabudana khichdi बनवायची असते, पण साबुदाणा भिजत न घातल्यामुळे ते शक्य नसतं. आज आपण इन्स्टंट sabudana khichdi बनवतो आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला साबुदाणा भिजत घालण्याची गरज नाही. वेळेवर साबुदाणा शिजवून फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये नेहमीपेक्षाही जास्त चविष्ट sabudana khichdi तुम्ही बनवू शकता. ही खिचडी बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, सुटसुटीत आणि मोकळी झालेली आहे आणि प्रत्येक दाणा हा मोत्यासारखा फुलून गेलेला आहे. बनवण्याची पद्धती अगदी साधी सोपी आहे, पण प्रत्येक स्टेप खूप जास्त महत्त्वाची असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला इथे 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही वाटीने सुद्धा हे प्रमाण मोजून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि चोळून चोळून आपल्याला हा साबुदाणा धुवायचा आहे. ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे. साबुदाण्यामध्ये जो स्टार्च असतो ना, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, ज्यामुळे साबुदाणा चिकट होण्याची शक्यता असते. तर सर्व स्टार्च मी फेकून दिलेला आहे. आता एखादा असा डबा तुमच्या घरी जर असेल ज्याचं झाकण व्यवस्थित घट्ट बसत असेल, असा डबा घ्यायचा. यामध्ये हा साबुदाणा घालायचा आहे. सर्व पाणी व्यवस्थित फेकून द्यायचं, सर्व निथळून घ्यायचं. साबुदाण्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि सर्व तूप व्यवस्थित आपल्याला साबुदाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडं मीठ घालते आहे. मीठ तुम्ही चवीनुसार जेवढं आपल्याला खिचडीला लागेल तेवढंही घालू शकता. सोबतच अर्धा चमचा साखर घालते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 कप साबुदाण्यासाठी 3 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आणि 1.5 कप साबुदाणा असेल तर 5 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. तर हे प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता झाकण बंद करायचं आणि हा डबा आपण आता कुकरमध्ये ठेवूया. आणि सोबतच मी 2 बटाटे घालते आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. पाणी आपल्याला पूर्णपणे डबा बुडेल असं घालायचं नाही आहे, फक्त डब्याच्या 1/4 भागा एवढंच हे पाणी यायला हवं, एवढंच पाणी घालायचं आहे. आणि आता झाकण बंद करायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला 4 शिट्या काढून हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. मी या व्हिडिओमध्ये सांगत असलेली प्रत्येक स्टेप लक्षपूर्वक ऐका आणि प्रमाणसुद्धा लक्षपूर्वक बघा, तेव्हाच ही sabudana khichdi तुम्ही परफेक्ट बनवू शकाल. आता इथे sabudana खिचडीसाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे, सोबतच कढीपत्ता घालते आहे. तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर स्किप करू शकता किंवा कोथिंबीरसुद्धा बरेच जणांना उपवासाला चालत नाही, त्यांनी स्किप केलं तरीही चालेल. तर याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. तर इथे मी कुकरच्या 4 शिट्या मध्यम आचेवर काढून घेतलेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला झाकण उघडायचं आहे.
आता सर्वात आधी आपण बटाटे बघून घेऊया. sabudana खिचडीमध्ये जे बटाटे आपण घालतो ना ते खूप जास्त शिजवायचे नाही, नाहीतर बरेच वेळा काय होतं, खिचडी बनवत असताना बटाटे पूर्णपणे खिचडीमध्ये मॅश होतात आणि खिचडी चिकट होऊन जाते. आता आपण खिचडीसाठी शेंगदाण्याचं कूट तयार करतो आहे. त्यासाठी मी 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. अगदी मंद आचेवर भाजायचे, म्हणजे शेंगदाणे छान आतपर्यंत भाजल्या जातात. शेंगदाणे थोडे गरम झाले की यावर थोडं पाणी घालायचं. पाणी शिंपडल्यामुळे काय होतं, शेंगदाण्याची साल लवकर निघून येतात आणि अगदी मंद आचेवर जोपर्यंत शेंगदाणे फुटत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे मी शेंगदाणे भाजून याचे साल सोलून घेणार आहे. तर हा साबुदाणा बघू शकता तुम्ही. सुरुवातीला तुम्हाला हा साबुदाणा चिकट वाटत असेल, पण आता पुढची प्रोसेस जी आपण करणार आहोत त्यामुळे साबुदाणा सुटसुटीत आणि मोकळा होणार आहे. आता काय करायचं, एक चाळणी घ्यायची, खाली एक कटोरं ठेवायचं आहे आणि यावर हा साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला बघू शकत असाल तुम्ही, हा साबुदाणा एकाला एक चिकटून गेलेला आहे आणि दाना नि दाना चिकट झालेला दिसतो आहे तुम्हाला. पण आपण जेव्हा पुढची प्रोसेस करू ना तेव्हा प्रत्येक दाणा तुम्हाला मोकळा झालेला दिसेल. तर हा सर्व साबुदाणा मी चाळणीवर काढलेला आहे. यावर गार पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. बघू शकत असाल तुम्ही, साबुदाण्याचा दाणा आणि दाणा मोकळा व्हायला लागलेला आहे. तर हा साबुदाणा इथे तयार झालेला आहे. तर आता याचं सर्व पाणी निथळण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. तोवर आपण बाकीची तयारी करतो आहे. तर शेंगदाणे जे भाजून घेतलेले होते ते मी सोलून घेतलेले आहे. याचं जाडसर कूट करायचं आहे, म्हणजे अगदी जाडसर करायचं नाही, पण भुरभुरीत असायला हवं असं कूट तयार करायचं आहे. कूट तयार झाल्यानंतर जो साबुदाणा आपण पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवलेला होता त्यातलं सर्व पाणी निथळलं गेलेलं आहे. साबुदाण्यामधलं सर्व पाणी निथळल्यानंतरच हा साबुदाणा आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तयार केलेला शेंगदाण्याचा कूट मिसळायचा आहे आणि ही प्रोसेस आपल्याला याच वेळी करायची आहे. यामुळे काय होणार आहे, साबुदाण्यामध्ये थोडा जरी ओलावा बाकी राहिला असेल ना तर तो शेंगदाण्याचा कूट सर्व शोषून घेईल आणि साबुदाणा मस्त सुटसुटीत आणि मोकळा होईल. तर बघू शकता तुम्ही, साबुदाणा अजिबात चिकट झालेला नाही आहे. आता इकडे जो बटाटा मी उकडून घेतलेला होता तो मी सोलून घेतलेला आहे आणि काप करण्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल, हा बटाटा मी 90% शिजवलेला आहे आणि 10% यामध्ये कच्चेपणा आहे. कसं असतं ना, तुम्ही जास्त शिजवलेला बटाटा साबुदाणा खिचडीमध्ये घालाल ना तर साबुदाणा खिचडीला चिकट बनवतो. पण तुम्हाला जर तशी sabudana khichdi आवडत असेल तर नक्कीच घालू शकता. पण तुम्हाला जर सुटसुटीत आणि मोकळी sabudana khichdi आवडत असेल तर तुम्हाला साबुदाणा खिचडीमध्ये बटाटा जास्त शिजलेला घालायचा नाही आहे. या साबुदाणा खिचडीमध्ये मी टोमॅटोचा वापर करते आहे, पण बरेच जणांना उपवासाला टोमॅटो चालत नाही किंवा या recipe मध्ये मी जे जिन्नस साबुदाणा खिचडीमध्ये वापरलेले आहे त्यापैकी कुठलाही जिन्नस जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. लवकरच महाशिवरात्री येते आहे, तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने इन्स्टंट sabudana khichdi बनवून बघा, नक्कीच खूप आवडेल तुम्हाला.
आता खिचडी बनवण्यासाठी 1 चमचा तूप गरम करायचं किंवा तेलामध्ये सुद्धा तुम्ही ही खिचडी बनवू शकता. 1 चमचा जिरे परतून घ्यायचं आणि 1 मोठा चमचा शेंगदाणे फुटेस्तोवर परतून घ्यायचे. यामध्ये आता टोमॅटो परतून घ्यायचे. आता यामध्ये मी सुकलेली लाल मिरची थोडी कुटून घातलेली आहे. आमच्या भागामध्ये बरेच जण असे आहेत की जे महाशिवरात्री उपवासाला फक्त मिष्टान्न खातात, म्हणजे उपवासाचे जे गोडाचे पदार्थ असतात ना तेच खातात, तिखट अजिबात खात नाही. तुमच्या भागामध्ये महाशिवरात्री उपवासाला काय खाल्लं जातं मला कमेंट करून नक्की कळवा. वाटण घालून परतून घेतलेलं आहे आणि जो बटाटा मी चिरून घेतलेला होता तो सुद्धा परतून घेते आहे. तर इथे बघू शकत असाल बटाटा अजिबात मॅश झालेला नाही आहे. आता यामध्ये मी धनेपूड घालते आहे. तुम्हाला धनेपूड उपवासाला चालत नसतील स्किप करू शकता. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये तयार केलेला साबुदाणा जो आपण शेंगदाणा कूट घालून तयार केलेला होता ना तो घालायचा आहे. सोबतच मी कोथिंबीर घालते आहे. बरेच जण उपवासाला कोथिंबीर सुद्धा खात नाही. आणि काळ्या मिरीचं कूट घालायचं आहे. तर हे वेळेवर तयार करूनच घालायचं आहे, तेव्हा चव छान येते. तर मीठ मी साबुदाणा शिजवला होता तेव्हा घातलेलं होतं. तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही यावेळी मीठ घालू शकता. आणि उपवासाला बरेच जण सेंधा मिठाचाच वापर करतात, तर सेंधा मीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे ही sabudana khichdi तुम्ही बघू शकता, अजिबात चिकट झालेली नाही, प्रत्येक दाणा मोकळा दिसतो आहे, सुटसुटीत आणि मोत्यासारखा टपोर दिसतो आहे. आता साबुदाणा खिचडीला अजून चविष्ट बनवण्यासाठी आणि चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये आपण लिंबाचा रस घालूया. तुम्हाला ही खिचडी किती चटपटीत आणि आंबट हवी आहे त्यानुसार लिंबाचा रस पिळायचा आहे. आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेले होते, त्यामुळे खिचडी जास्त आंबट व्हायला नको म्हणून मी फक्त अर्ध्या लिंबाचाच रस इथे पिळलेला आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस पिळायचा आहे, व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचा आहे. तर इथे इन्स्टंट sabudana khichdi तयार झालेली आहे. बघून कुणीच म्हणणार नाही की ही sabudana khichdi वेळेवर तयार करण्यात आलेली आहे आणि तेही फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये. प्रत्येक दाणा आणि दाणा मोकळा सुटसुटीत दिसतो आहे आणि मोत्यासारखा टपोर दिसतो आहे. आणि चवीला म्हणाल ना तर आपण नेहमीची जी sabudana khichdi बनवतो ना त्यापेक्षाही जास्त चविष्ट ही खिचडी लागते. मी ही खिचडी 2 ते 3 वेळा बनवून बघितलेली होती आणि रिझल्ट्स आल्यानंतरच मी तुमच्यासोबत ही recipe शेअर केलेली आहे. तुम्ही सुद्धा ही recipe नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला recipe जर आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.